अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ केशवनगर यांची वार्षिक सर्वसाधारण सभा कुंभारवाडा ज्येष्ठ नागरिक कट्टा येथे मोठ्या आनंदात व उत्साहात संपन्न झाली. अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय प्रदीप पाटील तसेच संघाचे सदस्य आणि सभासद यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी महत्त्वाच्या विषयांवर विचारविनिमय करण्यास आयोजित केलेल्या वार्षिक सभेमध्ये अनेक विषय मांडण्यात आले व खर्चांचा लेखाजोखा मांडण्यात आला. आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच सर्वांनी आपले मनोगतही व्यक्त केले. ज्येष्ठ नागरिक संघातील सभासदांना आरोग्य सुखकर राहण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या सभेला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय संदीप लोणकर, अध्यक्ष, पूर्व विभाग भाजप, शिवलाल जाधव, सामाजिक कार्यकर्ते, देवेंद्र सुरेश भाट, संचालक, पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक, जितीनदादा कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य, विकी शिवाजी माने, शासन नियुक्त नगरसेवक, अनिल अबनावे, संचालक, पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक, महादेव दंदी, अध्यक्ष, आर पी I Hadapsar, शक्तिप्रधान, माजी ग्रामपंचायत सदस्य ओमकांत बोने, अध्यक्ष, वीरशैव लिंगायत समाज केशवनगर, बाळासाहेब विभुते, अध्यक्ष, इंदिरा शिक्षण संस्था, दादा खोमणे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.